नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
markadwadi तालुका माळशिरस येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी कैलासवासी बापू नामदेव गोरे यांच्या पुण्याईने सामुदायिक dnyaneshwari parayan व akhand harinam saptahचे आयोजन रविवार दिनांक 10/8/2025 ते शनिवार दिनांक 16/8/2025 पर्यंत श्री क्षेत्र वशा मारुती मंदिर, hanuman nagar, gorevasti, markadwadi, तालुका माळशिरस येथे करण्यात आले होते. या akhand harinam saptahचे यंदाचे 24वे वर्ष आहे. या सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम पहाटे 4 ते 5 काकडा आरती, सकाळी 6 ते 7 विष्णू सहस्त्रनाम, सकाळी 7 ते 10 dnyaneshwari parayan, त्यानंतर 10 ते 11 गाथा भजन, दुपारी 12 ते 3 जेवण व विश्रांती, दुपारी 4 ते 5 dnyaneshwari parayan, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, सायंकाळी 6 ते 7 प्रवचन व जेवण, रात्री 9 ते 11 kirtan व 11 ते 2 जागर असा होता. या सप्ताहाला अनेक अन्नदात्यांनी अन्नदान केले, त्याचबरोबर अनेकांनी देणगीच्या स्वरूपात दान केले. या सप्ताहामध्ये रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्त परायण रमेश महाराज लांडगे नातेपुते, सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्त परायण अजिंक्य महाराज पिसे वेळापूर, मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्त परायण अभिमन्यू महाराज कदम दहीगाव, बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्त परायण कुमारी आरतीताई भुजबळ नातेपुते, गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 9:30 ते 12 हरिभक्त परायण संतोष महाराज वाबळे नांदुरा, श्री जानाई सांप्रदायिक भारूड मंडळ राजाळ, शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज मोरे देहू यांचे सुश्राव्य kirtan संपन्न झाले. तर शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्त परायण संस्कार महाराज खंडागळे सांगोला यांचे काल्याचे kirtan संपन्न झाले. यावेळी हरिभक्त परायण संस्कार महाराज खंडागळे यांनी आपल्या सुश्राव्य कीर्तनाने उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले होते. या कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा लाभ पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी आणि ग्रामस्थांनी घेतला. या दिवशी गोपाळ काल्याचा उत्सव आनंदाने आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. यामध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी शिवप्रसाद वुमन बँकेच्या चेअरमन तथा सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या sou. rutujatai more, sagar udyog samuhचे सर्वेसर्वा तथा माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती kishorbhaiyya sul patil यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. सदरचा कार्यक्रम अतिशय भावपूर्ण वातावरणात, उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला.